जादूटोणा विरोधी कायद्याबाबत जनजागृती करत अंधश्रद्धा निर्मूलनातून जनतेला डोळस बनवण्याचे अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्य कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन सावंतवाडी डीवायएसपी विनोद कांबळे यांनी केले. महाराष्ट्र शासन जादूटोणा विरोधी कायदा प्रचार आणि प्रसार कार्यक्रम अंमलबजावणी समिती P I M C Sindhudurg आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एकदिवसीय प्रात्यक्षिकासह कार्यशाळा कुडाळ हायस्कूल येथे रविवार एकोणीस जानेवारी रोजी संपन्न झाली. यावेळी डीवायएसपी कांबळे बोलत होते. एकदिवसीय कार्यशाळेचे उद्घाटन कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या हस्ते कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम यांच्या प्रमुख उपस्थितीत तेलाशिवाय केवळ पाण्याने दीपप्रज्वलन करून विज्ञाननिष्ठ पद्धतीने करण्यात आले. कार्यशाळेत मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर रुपेश धुरी यांनी उपस्थितांना माणूस म्हणून जगण्याचे साधे सोपे तंत्र समजावून सांगत आपल्या मुलांचा केवळ बुद्ध्यांक न वाढवता त्यांचा भावनांक वाढवावा असा मौलिक सल्ला दिला. जिल्हा संघटक विजय चौकेकर, जिल्हा सरचिटणीस प्राध्यापक अजित कानशिंडे यांनी प्रात्यक्षिकासह बुवाबाजी कशी चालते हे दाखवून दिले.
हे आपला मंत्र आहे आणि तो त्याच्याकडे वेळ भरपूर असतो, दोन एक तास तो घालवतो. आपल्याकडे दोन एक तास का वेळ नाही आहे, त्यामुळे हा गड्डा फक्त मी तो जसं उतरवतो उंच उंच म्हणजे या सुरीने उचलून दाखवा, या सुरी पण वापरू शकतो, त्रिशूळाचा पण वापरू शकतो आणि तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही काही उचलू शकता, वापरू शकता. आणि अशा पद्धतीने तो खालीवर करतो. भूत बाणामध्ये करणी मोठ विज्ञान सांगतो सारा जोड मंत्र म्हणतो. आता तो मंत्र मी म्हणतो, भूत बाणामध्ये करणी मोठ विज्ञान सांगतो सारा जोड. आणि मग तो या याच्यामध्ये सूर्यपोटामध्ये खूप असतो भूताच्या आणि तो सांगतो. आणि समजा वेळ लागला तर सांगणार की भूत मोठं आहे आणि ते उतरायला वेळ लागतो. आणि ही भूतांचे जे प्रकार आहे ते मला दुपारच्या सत्रात वेळ झाला तर मी सांगेन. आणि मग कठीण भूत असल्यामुळे सहसा पटकन येत नाही आणि म्हणून तो त्याच्यात जास्तीत जास्त वेळ दोन तास घालवणार आणि मग तो सांगणार की भूत कठीण होतं त्यामुळे ते उचललं नव्हतं आणि दोन तास तो घालवणार आणि गड्ड्यामध्ये भूत उतरवलं म्हणून सांगणार. आणि प्रत्यक्षात हा गड्ड्यामध्ये भूत वगैरे काय उतरत नाही आहे, तर त्याच्यावरून पैसे जास्त उकळायचे. आणि उकळण्याची त्याची आयडिया असते की पहिले तो दहा हजार पासून मागत जातो, दहा हजार द्यायला तयार आहे असं जर म्हटलं तर देवी थोडी खाली येते, पण पूर्णपणे देवी होकार देत नाही. पंचवीस हजार द्यायला तयार आहे असं जेव्हा म्हणणार तेव्हा देवी कौल देते आणि हा नारळ असतो तो पूर्णपणे खाली येतो. समजा कोंबा नको असेल आणि कोंबा द्यायचा आहे का तर देवी जरासं कौल देते, होय म्हणणार. पण कोंब्यावर देवी प्रसन्न नसेल नाही तर त्याला बकरा जावं असेल तर तो त्याच्यावरून बकरा उकळतो आणि जेव्हा देवी हा पंचवीस हजारांनी बकरा द्यायला तयार आहे तो त्या कौल दे आणि मग देवी कौल देते पंचवीस हजार आणि बकरा. ही साधी आयडिया असते, ती आपण करू शकतो.
राजीव दत्ता रंबिले, अध्यक्ष, अखिल भारतीय सिंधुदुर्ग जिल्हा समितीचा अध्यक्ष आहे. तर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अंधश्रद्धा आहे. ही अंधश्रद्धा कुठेतरी कमी होणं गरजेचं आहे. आणि तसं पाहिलं तर प्र अंध अंधश्रद्धा प्रत्येक व्यक्तीमध्ये, प्रत्येक माणसामध्ये आहे. पण यामुळे काय होतं आहे की अघोरी कृत्यसुद्धा जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडत आहेत, या कृत्यामध्ये सुद्धा या अंधश्रद्धेचा चा वाटा मोठा आहे. आणि म्हणून अंधश्रद्धा कुठून तरी नष्ट झाली पाहिजे, याकरिता म्हणून आम्ही हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
मित्रांनो, माझं नाव विजय रोहिदास चौकीकर, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी जिल्हा संघटक. मी तुम्हाला मित्रांनो हे दाखवतोय, कायद्याचं पुस्तक जरा दाखवतोय. आणि हा जो महाराष्ट्र शासनाने जो दोन हजार तेराला कायदा केला, या कायद्याची माहिती जनरली लोकांना नव्हती. कायदा झाला पण कायदा लोकांपर्यंत पोचला नव्हता आणि तो कायदा पोचावा, त्याच्यामध्ये जी बारा कलमं आहेत ती बारा कलमं प्रात्यक्षिकासह लोकांपर्यंत पोचावीत हा यामागचा उद्देश होता. महाराष्ट्र शासनाने जो कायदा केला, महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट वाघोरी प्रथा आणि जादूटोणा यांना प्रतिबंध घालणे आणि त्याचं समूळ उच्चाटन करणे हा कायद्याचा उद्देश होता. आणि या कायद्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन माणसांमध्ये निर्माण करायचा हा ह्या उद्देशाने आम्ही आज जवळजवळ दिवसभरामध्ये जी बारा कलमांची प्रात्यक्षिकं करून घेतली, प्रात्यक्षिकं करून दाखवली आणि उत्स्फूर्तपणे प्रशिक्षणार्थींनी अतिशय चांगल्या प्रकारे सहभाग दिला या कार्यशाळेमध्ये. त्यामुळे या कार्यशाळेतल्या सर्व सदा असं म्हणजे प्रशिक्षणार्थी मुद्दा मी आभार मानतो की अतिशय सकाळपासूनचा उत्साह आहे तो शेवटपर्यंत त्यांचा तसाच राहिलेला आहे आणि उत्सुकतेने ते कार्यशाळेमध्ये भाग घेत आहेत. आणि मित्रांनो, आमची अंध अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती अथवा जादूटोणा कायदा हा देवधर्माविरुद्ध नाही, तर देवधर्माच्या नावाखाली ज्या लोकांनी लोक सर्वसामान्यांना फसवतात त्याच्या विरुद्धातला कायदा आहे. आणि शासनाने जो शा कायदा केला हा बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाच्या विरोधात कुठेही जाणार नाही याची दक्षता घेऊन कायदा केलेला होता आणि त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे कायदा आज आम्ही राबवू शकलो आणि लोकांपर्यंत पोहोचू शकलो. धन्यवाद.
खूप पूर्वीपासून आहे. समाजसुधारकांनी यामध्ये खूप अविरत प्रयत्न केले समाज सुधारण्यासाठी आणि यथावकाश आपला जादूटोणा जो कायदा संमत झाला यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे झाला असं म्हणलं तर वावगं होणार नाही. आताच आपण जे पाहिलं की अजून समाजामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण, आज जी भीती अनाकलनीय आहे, जी अस्तित्वातच नाही भीती, त्या भीतीबद्दल लोकांबद्दल ते एक वातावरण आहे, ते दूर करण्याचं काम हे अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत असते. आपल्या लोकांना सुशिक्षित होणे, त्यातून बाहेर काढण्याचं काम अतिशय उत्कृष्टपणे करत आहे अंधश्रद्धा निर्मूलन समिती. आणि बेले साहेब तर अतिशय कायदेपंडितच आहेत आणि विद्वान आहेत आणि ते अध्यक्ष आहेत, त्यामुळं या आपल्या विभागामध्ये हे काम अतिशय अतिशय कार्य कार्यक्षमतेने होत आहे असं म्हणणं वावगं होणार नाही. आपण आपलं मला इथं बोलवलं सिंधुदुर्ग पोलिसांतर्फे सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व मान्यवरांचे आणि सर्व उपस्थितांचे पण आभार व्यक्त करतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.